नमस्कार भावांनो, प्रत्येक वेळी लाईफमध्ये अभ्यासच महत्त्वाचा आहे ना दादा, का तर लाईफमध्ये संस्कार पण खूप महत्त्वाचे आहेत. आणि आजकालच्या पोरांना काय झालं आहे हे समजायचं बंद झालं आहे. तुम्हाला एक व्हिडिओ आला दाद्या, एक मुलगी आपल्या बापाला कशी बोलते दाद्या, हे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा. म्हणजे तुम्ही शिकला म्हणजे खूप मोठे झाला ह्याचा अर्थ असा होतो का? हां, तुम्हाला थंबनेलमध्ये सगळ्या गोष्टी दिसत असतील दाद्या. आजकालच्या पोरांना काय झालं आहे, संस्कार कमी पडतात काय? आईबापांची किंमत करा, सुधरा जरा. 25 सेकंदाचा व्हिडिओ आहे. तुम्ही कितीही मोठं व्हा, कलेक्टर व्हा, पंतप्रधान व्हा, कोणीही व्हा, आईबापाची किंमत करायला शिका दाद्यांनो. तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतोय, तळपायाच्या मस्तकाला जाईल दाद्या. असं वाटेल ना, काय काय जणाला असं वाटेल असली लेकरं नसलेली बरी दाद्या. एक साध्या भाषेत आहे, बघा व्हिडिओ शांतपणे, जरा डोकं शांत ठेवून ऐका दादा. हां, जे तुम्ही मुलांना मुलींना दाद्या शिकवायला बाहेर पाठवता दाद्या, जरा लक्ष ठेवा, नाहीतर ही लेकरं असली बोलायला चालू करतील दाद्या. बघा इथे, थांबा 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 जरा पोरांना, थांबा जरा. हा, पोरांनो बघितल्या कसे आहे मुलगी दाद्या? मुलींनो, बापासाठी एक काळजाचा तुकडा म्हणजे मुलगी असते. बापाचं सगळ्यात जास्त प्रेम पोरापेक्षा जास्त पोरींवर असतं. तीच मुलगी बापाला असं शब्द वापरते, बापाला किती वाईट वाटत असेल. पोरांनो, तुम्ही किती मोठं जरी झाला ना, बापाच्या कष्टाचं तुम्ही परतफेड कधीच करू शकत नाही. तुम्ही मोठं जरी झालं नो प्रॉब्लेम, पण आईवडिलांना कधीही ब्र शब्दाने बोलू नका. आजकालची पोरं आहेत दाद्या, नोकरीला थोडे चार पैसे आले ना, तुम्ही बापाला म्हणतात तुम्ही माझ्यासाठी काय केलं. अरे बापांना लय कष्ट केले दाद्या. तू अजून पण बघ बापाच्या चपल्या कधी तर बघ दाद्या, आणि तुझी चप्पल बघ, बापाची चप्पल अजून पण फाटलेली आहे दाद्या. हा, करते बाप तुझ्यासाठी करतो. आणि मुलींना पण सांगतो, जे तुम्ही बाहेर शिकलेला असता, एवढे मोठे बाप पैसे पाठवतो दाद्या, आणि तुम्ही वडिलांना या शब्दात बोलत असेल तर तुमच्या शिकण्याला अर्थ काय? तुम्ही एखाद्या वेळी कमी शिका, पण जे संस्कार असतं, जे बोलणं चालणं असतं ना, ते चांगलं ठेवा दादांनो, का तर हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. काय करता पैशाला घेऊन? जेव्हा तुम्ही मोठं होचाल तेव्हा तुम्हाला कळेल दाद्या नेमकं काय असतं. आईवडिलांची रिस्पेक्ट करा दाद्या. आईवडील खूप मोठी गोष्ट आहे दाद्या. तू जगात सगळ्या गोष्टी विकत घेता येतील, आईवडिलांना कधीच कुठली गोष्ट आईवडिलांना आपण कधीच विकत घेऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आजकालची पोरं आहेत ना दाद्या, हे पिक्चर बघून ह्याव बघून तुम्ही माझ्यासाठी काय केलं, ह्याव काय केलं. जेव्हा आईबाप जेव्हा तू लहान होतो ना दाद्या, दुसऱ्याच्या शेतात जाऊन चाकरी करत होते दाद्या, कामाला जात होते, हां, 50 रुपये 60 रुपये हजेरीनं दाद्या. तेव्हा त्या टायमाला तुझं शिक्षण पूर्ण झाले. कुठं तर मोठ्या कॉलेजला गेला म्हणजे जागीरदार झाला नाही. मुलांना पण सांगतो आणि मुलींना पण सांगतो दाद्या, तू कलेक्टर जरी झाला, आईबापासमोर तू किरकोळ आहे, आपली लायकी नाही आईबापासमोर बोलायची सुद्धा. हा, जे 90च्या दशकातल्या काळ होता ना दाद्या, जी पोरं होती ना दाद्या, आई शपथ सांगते ते अजून सुद्धा तोंड वर करून बोलत नाही ते बापाला. तोंड वर करून बापाचा फोन आले की पोराची फाटते दाद्या. आईचा 100 फोन येऊ दे, नुसता बापाचा एक मिस कॉल येऊ दे, पोराची फाटली पाहिजे दाद्या. एवढी पोरं तवाची मानत होती. मग आताच्या पोरांना काय झालं? सगळ्या गोष्टी दिलेत ना, बापानं मोबाईल दिलाय, गाड्या दिले, सगळं दिलंय. 10,000 माहिती तर 15,000 पाठवले, तर मग ही परतफेड करता का तुम्ही? बोलू नका दाद्यांनो, पाप फेडावं लागते ते. आईवडिलांना एका शब्दाने क्रॉस बोलू नका. आईवडिलांचं ऐका दाद्या. आईवडील तुमचं काय वाईट विचार करत नसते दाद्या, चांगलाच विचार करतात. ठीक आहे. हे असलं हे जे व्हिडिओज असतात ना, त्या व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटत असेल दादा आईबापाला, माझ्या लेकरांना असं केलं तर काय करायचं? त्यामुळं कमी शिका, पण संस्कार नीट असले पाहिजेत दादा. ठीक आहे. त्यामुळं काय तुम्ही एखाद्या वेळी पैशाचा प्रॉब्लेम आला, काय आलं की पोरं लगेच आईला बापाला फोन करून काहीही बोलतात, अशा गोष्टी नका करू. थोडा पेशन्स लेवल बघा. आजच्या जनरेशनमध्ये पेशन्स लेवल नाही, त्यांना पाहिजे म्हणजे गोष्टी पाहिजे. जेव्हा तुम्ही पैसा कमवायला बाहेर जाचाल ना, तेव्हा तुम्हाला कळेल 1000 रुपये किती मोठी गोष्ट आहे, 100 रुपये किती मोठी गोष्ट आहे. आपल्याला बाप जोपर्यंत पैसा देतो ना दाद्या, तुझे सगळे आयुष पूर्ण होते दाद्या. जेव्हा तू कमवायला लागशील ना, तुझ्या गरजासुद्धा पूर्ण होत नाही. ते ही रियालिटी आहे दाद्या. बाप बाप माणूस आहे दाद्या, बापाचा नाद देव पण करू शकत नाही, हे पण सांगतो दाद्या. हां, ही बापाला असले शब्द जर एखादी मुलगी वापरत असेल ना, नरकात सुद्धा असल्याना जागा भेटत नाही नरकात. संस्कार चांगला ठेवा दादा, संस्कार संस्कार लय महत्त्वाचे आहेत. आणि आजच्या पिढीमध्ये संस्कार कमी पडायलेत का असं वाटायला लागले. ठीक आहे, प्लीज असं करू नका. आई वडील म्हणजे देवाचं एक मोठं रूप आहे. ठीक आहे भाऊ, चालेल, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.